शांतिगिरी महाराज यांचं नाशिकमध्ये आज शक्ती प्रदर्शन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. शुक्रवारी सव्वीस एप्रिल पासून नाशिक लोकसभेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. शांतिगिरी महाराज आज नाशिकमधून मोठं शक्ती प्रदर्शन करतायत. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात ते अर्ज भरण्यासाठी आले. या शक्ती प्रदर्शनामध्ये जय बाबाजी भक्त परिवार हजारोच्या संख्येने प्रचार करत असल्याचं पाहायला मिळालं. नाशिक शहरातील पंचवटीच्या मालेगाव स्टँड येथून नाशिक जिल्हा कार्यालयापर्यंत हे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी नाशिकचा आवाज शांतिगिरी महाराज, आपला खासदार आपण ठरवणार अशा आशयाचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळालं. या शक्ती प्रदर्शनात शांतिगिरी महाराज यांच्यासोबत नाशिक जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजित सय्यद.